नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आज काय काय काम करणार आहे आज आणि उद्या, म्हणजे जसे होतील तसे मला हे 7 तारखेपर्यंत पूर्ण करायचे आहेत. तर ही बघा, ही एक साडी आहे, खूप छान साडी आहे, हेवी वर्कमध्ये आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं वर्क आहे, छान आहे. तर ह्याचं पण ब्लाऊज शिवायचं, मी हे पण दाखवेन मी कसं करायचं, कशी शिवणार आहे ते पण दाखवते शिवून झाल्याच्या नंतर. आणि हे ह्याला फॉल कसा लावायचा का ते पण जमलं तर दाखवेल मी तुम्हाला, कारण अशा साड्यांना फॉल दोन्ही साईडला हाताने लावावं लागतं. तर ते पण बघते मी. तर हे बघा, हे एक ब्लाऊज आहे आणि ह्यांचंच ही एक साडी आहे. हे लग्नासाठीचे साड्या आहेत. तर ही एक साडी आहे, ह्याचं पण ब्लाऊज शिवायचं आहे. आणि मी आत्ताच जाऊन आले. हे बघा, हे सगळं सामान अस्तर वगैरे घेऊन आले, जे जे कमी होतं. तर हे असे फॉल वगैरे सगळे एवढे, हे बघा, हे असे एवढे फॉल आता हे मी धुवून टाकणार आहे आणि नंतर मग हे लावणार आहे. बऱ्याच साड्या वगैरे आहेत, पण मी सगळं नाही दाखवणार, पण जे जे आता करायचं घेणार आहे का ते दाखवणार आहेत. हे बघा, असे अस्तर आणलेत आणि आहेत माझ्याकडे पहिले पण घरामध्ये असे. तर हे फॉल पण धुईन. हे दोन साड्या एक जणीच्या होत्या आणि आता ही जी पिशवी आहे का ही दुसऱ्यांची आहे. तर हे पण तुम्हाला एकदा दाखवते. तर ही बघा, ही अशी ही बघा, अशी ही उलट्या साडीची उलटी घडी घातली वाटते त्यांनी. तर ही बघा, अशी काटापदराची साडी आहे. हे कलर कॉम्बिनेशन आहे दोनमध्ये. तर हे पण मला घ्यायचं आहे आणि ह्याला पण फॉल लावायचा आहे. त्यानंतर मी काढून घेईन, लगेच बाजूला ठेवते. ही साडी आहे, ह्याचं ब्लाऊज नाही शिवायचं, पण ह्याला फॉल लावायचा आहे. ही एक साडी आहे, त्यांचीच आहे, एकाच कस्टमरचे आहेत हे, जेवढं दाखवत आहे तेवढं. ही एक साडी आहे, सेमच साडी येलो आणि पिंकमध्ये. तर ह्याचं ब्लाऊज शिवायचं आहे, येलोचं नाही शिवायचं. हे एक आहे, ही साडीला पण फॉल लावायचं हे अशा पद्धतीची. आणि त्यानंतर बघा अजून एक साडी आहे, ही एक साडी आहे. ह्याचं पण ब्लाऊज शिवायचं आहे आणि ह्याला पण फॉल वगैरे लावून घ्यायचं आहे. तर बघते जेवढं जमते तेवढं मी अगोदर करून घेते. आधी बघते, पीस वगैरे काढून घेते आधी मी ह्याच्यातले, आणि जमलं तर जसं करेल का तसं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. त्यानंतर ह्यांच्याच म्हणजे ह्या ज्या 4 साड्या होत्या का, तर ह्या पूर्ण 4 साड्या ज्यांच्या आहेत का, त्या 4 साड्या ज्यांच्या आहेत का त्यांचीच ही एक साडी आहे, मी काढली आहे. ह्याला मी आता म्हणजे माझ्याकडे फॉल होता तर मी लावून घेणार आहे ह्याचा फॉल आणि ह्याचं ब्लाऊज पीस काढले. ही एक साडी त्यांच्या आईची आहे, तर ह्या साडीवरचं पण ब्लाऊज शिवायचं आहे आपल्याला, ते पण मी दाखवेन. आणि त्यानंतर ह्यांची अजून एक साडी आहे, त्याला मी फॉल लावलेला आहे, ती दाखवते तो. तर ही एक साडी आहे, ह्याचं ब्लाऊज काढून घेतले आणि ह्याला पिको फॉल करून ठेवला आहे मी. आणि ही एक सकाळीच साडीला फॉल अर्जंट होती म्हणून ही एक रेडी करून ठेवली पिको फॉल करून. ह्या दोन साड्या झालेल्या आहेत. ही दुसऱ्याचीच आहे, एकच होती साडी, ह्याला फॉल पिको करायचा होता. आणि ह्याचं ब्लाऊज काढलं, ह्याचं ब्लाऊज पीस पण आपल्याला हे पण शिवायचं आहे. तर आता बघू काय काय होते, कसं कसं होते ते तुम्हाला जसं जमेल तसं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला बघू.
बघा, अशा पद्धतीचं आहे. ह्या दोन तयार आहेत. मग हे सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पूर्ण साड्या आणि त्यानंतर ही साडी. आता बघते जसं जमेल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
तर बघा, जसं की मी तुम्हाला म्हणलं फॉल धुवून टाकले, कारण आता सगळ्या साड्यांमधले पिसं काढलेले आहेत, तर साड्यांच्या घड्या काढलेल्या असतात, तेव्हाच लगेच फॉल लावून घेतलं तर बरं पडतं, नाहीतर उगाच साड्या लोळत राहतात. तर मी साड्यांना फॉल लावले आणि नंतर बघा आरोही मला मदत करत होती घडी करायला. तर अशा प्रकारे मी फॉल पूर्ण लावून घेतले आणि घड्या करून साड्या ठेवल्या. नंतर मी दुसऱ्या अजून 2-3 साड्या होत्या, तर त्या पण घेतल्यासोबतच करायला, कारण काय होतं माहिती का, सेम सेम कलर जर आपण वापरले तर लवकर लवकर साड्या होत्यात. ज्या ज्या सेम कलरच्या म्हणजे दोरा असतो का तो जर वापरला आणि त्या ज्या सेम सेम साड्या आपण सोबतच करून घेतल्या ना तर लवकर होत्यात. ह्या बघा सेम सेम कलरच्या साड्या वगैरे होत्या, तर ह्या दोन होत्या एक्स्ट्राच्या, त्या पण मी लगेच करून घेतल्या, फॉल लावून घेतल्या. तर अशा प्रकारे साड्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी ब्लाऊज एक एक शिवून घेईन. तर हे बघा, आता एक घेतले, हे एकाच कस्टमरचे दोन होते ते घेतलेत आणि हे ब्लाऊज तयार झालं. आणि आता मी दुसरेही सोबतच तयार करून घेईन. तर हे बघा, हे पण मी असं पूर्ण शिवून घेतलेलं आहे. हे दाखवायला काही मला जमलंच नाही, माझ्या लक्षातच राहिलं नाही व्हिडिओ बनवायचा. मी शिवलं आणि त्यांना पाहिजे होतं तर गडबड झाली आणि मी देऊन, तर मी हे करून दोन्ही ब्लाऊज आणि दोन्ही साड्या देऊन टाकल्या होत्या, त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. त्यानंतर बघा सगळे एक एक करून मी असे ब्लाऊज सगळे शिवून घेतले.
तर आज दुसरा दिवस आहे. तर आज माझं जे तुम्हाला मी काल दाखवले होते का, ते काल आणि आज असे 2 दिवसामध्ये पूर्ण कामं झालेले आहेत. तर मी आज तुम्हाला दाखवते. तर ती रेड कलरची जी साडी होती का, ज्या हेवी वर्कवाली, त्यांचे ते 2 ब्लाऊज आणि साडी दिली, मी काही दाखवणं झाली नाही. आता हे बघा, ह्या सगळ्या पिको फॉल करून साड्या झालेल्या आहेत. तर ह्या किती होत्या, 5 नाही, ह्या 6 साड्या आहेत एकाच जणीच्या. तर मी आता हे असं तयार झाले आहेत, तर ते आता मी पिशवी भरून ठेवल, त्याच्यामुळं म्हणलं की तुम्हाला दाखवा, आता देणार आहे म्हणून. तर हे बघा, ह्या पूर्ण साड्या तयार झाल्यात.
आणि त्यानंतर बघा ब्लाऊज दाखवते मी. तर हे एक ब्लाऊज आहे. तर हे साधा कटोरी अशा प्रकारचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि दोरी केलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच मापाचा अजून एक आहे. हे पण असं सेम कटोरी आणि मागच्या साईडला दोरी केलेली आहे. हे झाले दोन. नंतर हे बघा, हे पिंक साडीवरचं ब्लाऊजला असं केलेलं आहे. अशी बॉर्डर करून घेतली आहे, व्ही नेक आहे असा थोडासा, आणि स्लीव्जला असं असं बनवून हे पण अशी ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर हे पण रेडी झालेलं आहे. त्यानंतर हा वाला ब्लाऊज पण अशा प्रकारचा झालेला आहे. असा शेप दिलेला आहे, दोरी केलेली आहे आणि अशी स्लीव्ह वगैरे. तर हे एक ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि अजून हा हे एक, तर हे पण ब्लाऊज तयार आहे. हे असं मागच्या साईडला थोडासा असा पानगळा आणि हे बो बनवून घेतलेलं आहे मी डबलमध्ये. एकाच कस्टमरचं होतं. तर आता हे पूर्ण मी तयार झालेलं आहे. आणि एक दोन टॉप होते असे अल्टरचे, हे पण मी करून घेतलेत. आता हे मी त्यांची पिशवी भरून ठेवत. आणि पुढच्या कामाचं मग दाखवायचं म्हणलं तर ही बघा, ही एक साडी आलेली आहे आणि ही एक साडी आली आहे. आता ह्या दोन साड्यांची ब्लाऊज घेणार आहे शिवायला. तर बघूत. आणि ह्याला पिको फॉल, ह्याला पिको फॉल नाही आहे, ह्याला पिको करायचं आहे आणि ह्याला पिको फॉल आहे. तर आता हे घेणार आहे, हे भरून ठेवल त्यांना द्यायला. जेव्हा पण येतील तेव्हा देईल मी. त्याच्यात झालं आता. तर बघूत आता नंतर काय असेल तर दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत.
त्यानंतर बघा, हे एक साडी आणि ब्लाऊज अर्जंट आलं होतं, तर हे एक शिवून घेतलं मी आणि तयार करून झालं आणि ते देऊनही टाकलं. तर अशा प्रकारे.